महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे रोज काहीतरी नवीन ट्विस्ट आणि टर्न्स घेणारं नाट्य. कधी कोण एकत्र येईल आणि कधी कोण विभक्त होईल हे काही सांगता येत नाही. पण गेल्या काही दिवसात एक फोटो चर्चेचा विषय बनलाय. सुप्रिया सुळे यांनी पोस्ट केलेला जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा फोटो. हा फोटो केवळ एक साधी पोस्ट आहे की यामागे मोठा राजकीय संदेश लपलेला आहे? राजकारणात कधी काहीही नकळतपणे होत नाही आणि पवार कुटुंबाचं राजकारण तर अजूनच रहस्यमय. या फोटोनं अनेक प्रश्न उपस्थित केलेत. अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याची ही सुरुवात आहे का? अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याचा जो निर्णय घेतला होता तो आता त्यांना परत फिरायला भाग पाडतोय का? आणि सगळ्यात महत्वाचं, हा फोटो म्हणजे खरंच एक संकेत आहे की केवळ एक राजकीय खेळी? याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बघूया खरं काय. गेल्या वर्षी जेव्हा अजित पवारांनी बंड केलं आणि थेट भाजपसोबत जाऊन सरकारमध्ये सामील झाले तेव्हा राष्ट्रवादीत मोठी फूट पडली. बाप लेकरासारखे वाटणारे अजित पवार आणि शरद पवार राजकीय शत्रू झाले असं वाटलं. मात्र या वर्षभरात अनेक घडामोडी झाल्या ज्यामुळे अजित पवारांनी घेतलेला निर्णय कितपत योग्य होता यावर अनेकांच्या मनात शंका निर्माण झाली. अजित पवार उपमुख्यमंत्री झाले पण त्यांना अपेक्षित ताकद मिळाली का हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. शिंदे फडणवीस सरकारमध्ये अजित पवार यांना महत्वाचं स्थान मिळालं, पण निर्णय घेण्याच्या बाबतीत त्यांना नेहमीच दुय्यम स्थान दिलं गेलं. आर्थिक खात्याचा कारभार त्यांच्या हाती असला तरी महत्वाच्या निर्णयांमध्ये त्यांना फारसा वाव मिळत नसल्याची चर्चा आहे. त्यातच शरद पवार यांनी सातत्याने राष्ट्रवादीचा खरा वारसदार कोण हे स्पष्ट केलं. ते अजित पवारांवर थेट टीका करत नसले तरी त्यांनी वेळोवेळी आपल्या निर्णयांमधून संकेत दिले की पक्षाची खरी ताकद अजूनही त्यांच्या हातात आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे राजकीय डावपेच वेगाने बदलत आहेत. या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आली तर त्याचा थेट फटका भाजपला बसू शकतो. आता प्रश्न असा आहे की जर अजित पवार भाजपसोबत खुश असतील तर त्यांना शरद पवार गटाशी पुन्हा जवळीक का साधावीशी वाटेल? याचं उत्तर लपलेलं आहे त्यांच्या सध्याच्या राजकीय स्थितीत. एकीकडे भाजपच्या नेत्यांमध्ये चर्चा आहे की निवडणुकीच्या आधी भाजप अजित पवार यांचा वापर करून त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न करेल. महाराष्ट्रात शिवसेना शिंदे गट आणि भाजप हेच मुख्य भागीदार आहेत आणि अजित पवारांचा गट हळूहळू अप्रासंगिक होत चालल्याचं चित्र आहे. जर असं असेल तर अजित पवारांसमोर पर्याय काय? एकतर ते भाजप सोबत राहतील आणि त्याचा राजकीय धोका पत्करतील किंवा शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली परत येऊन राष्ट्रवादीला पूर्ववत ताकद देण्याचा प्रयत्न करतील. दुसरीकडे शरद पवारांसाठी ही एक संधी असू शकते. राष्ट्रवादी काँग्रेसची जुनी ताकद पुन्हा मिळवायची असेल तर त्यांना अजित पवारांची साथ आवश्यक आहे.
गेल्या काही महिन्यांमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची जवळीक वाढली आहे आणि दोघेही भाजप विरोधात एक मजबूत आघाडी उभारण्याच्या प्रयत्नात आहेत. जर अजित पवार आणि शरद पवार एकत्र आले तर या नव्या समीकरणामुळे MahaVikasAghadi ला मोठं बळ मिळू शकतं. त्याचा सर्वात मोठा परिणाम येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवर होईल. अर्थात अजूनही सुप्रिया सुळे यांनी टाकलेला फोटो केवळ एक संकेत आहे. यावरून काही ठाम निष्कर्ष काढणं घाईचं ठरेल. पण महाराष्ट्राच्या राजकारणात प्रत्येक छोट्या हालचालीमागे मोठा अर्थ असतो. तुम्हाला काय वाटतं? अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र येतील का, की हा फक्त एक चर्चेचा विषय राहील? सुप्रिया सुळे यांनी जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट करताच राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का, हा प्रश्न आता अधिक गडद झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच पवार कुटुंबाशी संबंधित अशी पोस्ट समोर आली आहे, ज्यामुळे अनेक राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. या फोटोंच्या मागे काहीतरी मोठा राजकीय संकेत आहे का, की हा केवळ कौटुंबिक प्रेमाचा एक भाग आहे? जय पवार आणि ऋतुजा पाटील हे दोघंही युवा नेतृत्व असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटात विभागल्या गेलेल्या नेत्यांची पुढची पिढी आहेत. सुप्रिया सुळेंच्या या पोस्ट नंतर शरद पवार आणि अजित पवारांमधील तणाव निवळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय तणाव कितीही असो, पण एका आईच्या नजरेत मात्र मुलांमधील दुरावा सहन होत नाही. अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील तणावाने त्यांच्या आई म्हणजेच अजित पवारांच्या मातोश्रींनाही यातून दुःख होतंय. एका आईला आपलं कुटुंब एकत्र असावं असं नेहमीच वाटतं. राजकारणात कितीही मतभेद झाले, संघर्ष झाले तरी शेवटी रक्ताच्या नात्यापुढं राजकीय समीकरणं झुकतात. अनेकदा असं झालं आहे की मोठे राजकीय संघर्ष कुटुंबातील सामंजस्यामुळे संपले आहेत. शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्येही असंच काही घडेल का? अजित पवारांनी भाजपसोबत हातमिळवणी करून वेगळा गट स्थापन केल्याने राष्ट्रवादीत मोठा भूकंप झाला होता. शरद पवार यांनी त्यांना दिलेला वारसा सोडून वेगळा मार्ग स्वीकारला आणि त्यामुळेच आज राष्ट्रवादीत दोन गट आहेत. पण अजूनही अनेक जण मानतात की पवार कुटुंब एकत्र येण्याची शक्यता आहे. राजकीय वर्तुळात अजूनही चर्चा आहे की अजित पवार यांच्यावर वेगवेगळ्या चौकशांचा दबाव टाकण्यात आला, म्हणून त्यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. पण आजही त्यांच्या मनात शरद पवारांविषयी आदर आहे. तो रोहित पवार देखील वेळोवेळी सांगत असतात की पवार कुटुंबात आतून तेवढे मोठे मतभेद नाहीत जितके बाहेरून दिसतात. आता दोन हजार पंचवीसच्या निवडणुका तोंडावर आहेत. अशा वेळी पवार कुटुंब जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसला फुटीनंतर मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे.
अजित पवारांचा गट सत्ता उपभोगत असला तरी जनतेमध्ये त्यांच्या निर्णयावर अजूनही संमिश्र प्रतिक्रिया आहेत. शरद पवार यांची लोकप्रियता आणि अजित पवार यांचे प्रशासनिक कौशल्य एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळं समीकरण तयार होऊ शकतं. राजकीय डावपेच काहीही असो, पण या सगळ्यात एका आईचा हळवेपणा आणि कुटुंब एकत्र असावं ही भावना महत्वाची ठरते. राजकारणाच्या खेळात नातेसंबंध कितीही ताणले गेले तरी शेवटी आईसाठी ती मुलं एकत्र असावीत हेच खरं. सुप्रिया सुळे यांनी पोस्ट केलेले फोटो हा एक राजकीय संदेश होता की एक कुटुंब म्हणून पवार कुटुंबाचे नाते आजही कायम आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होता. या सगळ्या घडामोडींवर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र येतील का, की हा केवळ एक भावनिक संकेत आहे? तुम्ही काय विचार करता हे आम्हाला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.